थेट मुंबईहून हे कलाकार नाशिकमध्ये आलेत, तेही मनसेच्या विविध प्रकल्पांची पाहणी करण्यासाठी. महेश मांजरेकर, संजय नार्वेकर, सिद्धार्थ जाधव, पुष्कर श्रोत्री या दिग्गज कलाकारांनी हे प्रकल्प पाहून राज ठाकरेंच्या दूरदृष्टीचं कौतुक केलं.
मी आता गेले वर्षभर इथे येतोय आणि मला लक्षात येतं की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नाशिकचं खूप छान झालं, रस्ते छान झालेत. शहर बेसिकली मी जे बघत आलो कित्येक वर्षापासून nashik आणि आत्ता या नाशिकमध्ये खूप फरक आहे.
मनसे ही केवळ नाटक कंपनी आहे असा आरोप शिवसेनेचे शहर प्रमुख अजय बोरस्ते यांनी केला आहे.
इथे नाशिकमध्ये काय केलंय हे दाखवायचं, मुंबईत ह्या सर्वांना घेऊन फिरायचं. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय, मनसे ही नाटक कंपनी आहे. बघा स्टेटमेंट बघा आमचे.
सी एस आर प्रकल्पातून शहरात उभारलेली ट्रॅफिक पार्क्स, शस्त्र संग्रहालय, वॉटर कर्टन यासह बॉटॅनिकल गार्डनची पाहणी या कलाकारांनी केली.
म्हणजे रस्ते चांगले करणं ही बेसिक गरज आहे, पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन लोकांना आनंद देणारं, लोकांना बरं वाटावं असं काहीतरी वाटणारं, शहराची शान ज्याला म्हणू शकू अशी एखादी गोष्ट समोर आली तर मला नाही वाटत त्यात काही चूक आहे.
याच माध्यमातून मनसेचा या निवडणुकीचं हे बिगुल वाजवलंय असंही मानलं जात आहे की गर्दी खेचण्याची ताकद ज्या कलाकारांमध्ये आहे, ते कलाकार नाशिकमध्ये आल्यानं ही एक वेगळीच मनसेचा मार्केटिंग फंडा नक्कीच मानला जातो.
गेल्या पालिका निवडणुकीत नाशिककरांनी मनसेला पसंती दिली, पण त्यानंतर मात्र मनसेला मोठी गळती लागली. एकीकडे सेना भाजपमध्ये वाढलेलं इन्कमिंग तर दुसरीकडे मनसेतून होणारं आउटगोईंग. त्यामुळे या कलाकारांच्या मार्केटिंग फंड्यामुळे मनसेतलं आउटगोईंग बंद होणार का, हाच खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह Prashant Bagh, I B N Lokmat, Nashik.